नमस्कार साहेब.
नमस्कार.
माझं नाव प्रवीण अग्रवाल, मी नेक्सस फाउंडर छत्रपती संभाजीनगर या कंपनीकडनं.
हं.
साहेब, आपलं पूर्ण नाव सांगा.
दत्तात्रय धोंडबाराव इंगोले.
राहणार?
कुरुंदा.
तालुका, जिल्हा?
तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
आणि हे शिवार कोणत्या गावचं आहे?
सोमठाणा.
बरोबर आहे.
हां.
आज आपण दत्तात्रय धोंडबा इंगोले साहेबांच्या सोमठाणे या गावच्या शिवारामध्ये त्यांच्या जवळपास एक 1.75 एकरच्या हळदीच्या प्लॉटमध्ये आलो. त्यांची 1.75 एकरची तुमची हळद वगैरे काढलेली आहे, बरोबर आहे?
हो.
तर आपण तुम्हाला हळदीसाठी किट कधी दिली ती? 21 सप्टेंबर.
21 सप्टेंबर काय दिली होती.
21 सप्टेंबर 2024ला हळदीसाठी आपण या 1.75 एकरसाठी, सुरुवातीला तर 1.75 एकरपैकी फक्त 1 एकरसाठी दिली ती, बरोबर आहे?
हं.
21 सप्टेंबरला.
हं.
तर त्या आणि त्यावेळेस हळदीची कंडिशन छोटी मोठी होती, बरोबर आहे?
हो, छोटी मोठी.
आणि आपण जी आहे छोटी हळद घेतली होती तुमची, बरोबर आहे?
हो. म्हणजे हलक्या हळदीकडे आपण औषध वापरायला सुरू केलं.
हो, म्हणजे जिथून आपलं डावी हळद होती तिकडून आम्ही आमच्या नेक्सस रेव्होल्युशन छत्रपती संभाजीनगरची एक अमेझिंग ॲग्रो बायोकिट दिली होती.
हं. हं. हो.
त्याच्यामध्ये तुम्ही 2 ड्रिचिंग आणि 4 फवारण्या केल्या त्या 20 दिवसाच्या फरकानं ड्रिचिंग आणि 8-8 दिवसाच्या फरकानं फवारण्या.
हो. हं. हो. हं.
तर त्या पलीकडच्या हळदीचा रिझल्ट बघून तुम्ही अलीकडच्या हळदीला पण वापरले, म्हणजे सर्रास 1.75 एकर शेतीमध्ये हळदीच्या तुम्ही 2 किटा वापरल्या, बरोबर आहे?
हं. हो, वापरलं नंतर. हं. हं. हो. हं.
आजची तारीख सांगता येईल?
आज आहे 10 एप्रिल.
10 एप्रिल 2025.
2025.
आज तुमचा 1.75 एकरच्या या प्लॉटमधला पूर्ण माल काढण्यात आला आहे, बरोबर आहे?
हो. हं.
बरं, हा माल गेल्या वर्षीच्या मालापेक्षा तुम्हाला त्या तुलनेमध्ये कसा वाटतो?
नाही, किती पट जास्त आहे. गेल्या वर्षी नव्हते काहीच.
गेल्या वर्षी नव्हता, म्हणजे गेल्या वर्षी
हां. कीडही होती पुन्हा, यंदा कीड ही कधीच नाही.
बरोबर आहे,
हां, कीड नाही किंवा शेंग पोकलेली आहे.
बरोबर आहे.
हं.
बरं, या राशीला वगैरे बघून आणि बंडा वगैरे बघून तुम्हाला काय वाटतंय, 1.75 एकरमध्ये किती माल होईल तुम्हाला?
हं. भरपूर. आता कसं आहे, आम्हाला तर बेणं 4 एकर ते ठेवायची.
4 एकरचं बेणं, एका एकरला बेनर किती ठेवता?
हां. सरासरी 8 ते 10 क्विंटल ठेवावं लागते.
8 ते 10, म्हणजे 40 क्विंटल बेणं ठेवसाल.
40 क्विंटल. हं.
आणि त्याच्यानंतर आता माल तर भरीव आहे एकदम, बरोबर
हो, माल भरीव आहे. आता कसं आहे, एप्रिल महिन्यामधला माल कटत नसतो.
बरोबर आहे. माल दाखवत आहे कंडिशन
हं. हं.
थोडं फिरून. हा, अशा पद्धतीचं बंडा पण दाखवा. 85, 85, 65 किलो 85 किलो.
इकडे नाही घातलं.
हे सर्व बरोबर आहे. हे अशा पद्धतीनं आपण तीन जागी माल टाकलेला आहे. आता इथं पूर्ण शेंग आहे, तिथं भंडा आहे आणि इथं सर्व आहे, बरोबर आहे.
हां. हं, हं,
आता हे सगळा माल मिळून तुम्ही आता 4 एकरचं बेणं 4 क्विंटलचं म्हणजे 40 क्विंटल ठेवणार बेणं, आणि ते काढून तुम्हाला आणखी किती कुकर माल होईल अशी तुम्हाला अपेक्षा आहे या मालाला बघून?
हं. हो. हो, ते सर्व जर धरलं तर 80-85 कुकर होतील.
85 कुकर.
हो.
85 कुकर म्हणजे एक कुकर 65 किलोचं, म्हणजे 60 किलोचं, म्हणजे 6 8 48, जवळपास 50 क्विंटल होईल म्हणा तुम्हाला, बरोबर आहे.
60 किलोचं हो. हं. हो, 50 क्विंटल. हं.
तर एकरी धरलं तर नाही म्हणता म्हणता एक 35 ॲव्हरेज यायले, 35 32 33 ॲव्हरेज,
हो. हो. आपल्याला 30चा ॲव्हरेज आलं तरी काय हरकत नाही.
बरोबर आहे.
हं.
बरं, गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावेळेस निश्चितच माल जास्त आहे,
हो, गेल्या वर्षी हळदही नव्हती बरोबर आणि किडे होती.
बरोबर आहे.
हं.
बरं, आपल्याला समाधानकारक, खरोखरच समाधानकारक रिझल्ट भेटला आहे.
हा रिझल्ट आहे, समाधानकारक रिझल्ट आहे. हं.
बरं
हं. यंदा माल निघालच म्हणाले लोक परेशान आहेत.
बरं
हं. आमच्या शेजारी एक मंडा तीन शेंगा दोन शेंगा राहिले, परेशान आहे.
बरं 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 सर, या मालाचा आता तुम्ही आमच्या औषधी तुम्ही वापरल्या यावर्षी, तर इतर शेतकऱ्यांना आमच्या औषधीबद्दल तुम्ही काय बोलणार?
हं. हो.
आता हे माल तर त्यांनी बघितलाय,
हो ना, सर्वांना पाहिलं ते पुढच्या वर्षी ते घेऊच म्हणाले, बेने प्रक्रियेला घेऊ, हो, सुरुवातीपासून वापरू असं त्याचं म्हणणं आहे.
म्हणजे सुरुवातीपासून वापरतील मग, चालतं. बरं, याच्यामध्ये एक गोष्ट खरी आहे, कमी खर्चामध्ये आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन आपण काढलं यावेळेस.
रिझल्ट चांगला आहे. हं. हो ना. हं. हो.
आणि निश्चितच गरिबांना आजकाल सगळेजण म्हणजे भरमसाठ औषध वगैरे देण्याच्या मार्गावरच आहेत, पण आपलं जैविक आणि सेंद्रिय आहे, एक तर शेतीमध्ये सुधार पण व्हायला आणि दुसरी गोष्ट माल पण आपल्याला चांगला मिळाला,
हो. न पूर्ण ऑर्गॅनिक आहे. हां. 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 हो. हो ना.
परवडण्यासारखं आहे ना.
हां.
बरोबर आहे.
शेतीची पोत चांगली होती ना जरा.
हो, आणि गरीब शेतकऱ्यांना परवडण्यासारखं पण आहे, बरोबर आहे.
हं, ते हां, परवड्यासारखं. हो, बरोबर.
चालतंय.
हं.
तर या रिझल्टबद्दल तुम्ही एकदम समाधानकारक रिझल्ट भेटला आहे तुम्हाला, चालतंय.
हो, समान. हो, हो. हं, हं, हं.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
आणि तसेच आमचा व्हिडिओ काढतायत प्रमोद दिगंबरराव सोनटक्के, हे राहणार सोमठाण्याचेच आहे, बरोबर आहे.
हं.
चालतंय, धन्यवाद सर.